आप देख रहे हैं TN Maharashtra news channel.
वेळेस हा प्रश्न येतच होता आणि मी त्यांना सांगत होतो की तुम्ही आज पदावर आहे, पण उद्या तुम्ही त्या लिस्टमध्ये बसणार. ही जाणीव ठेवणं गरजेचं आहे. की एक काळ असा होता की IHL साहेबांनी महापालिका गाजवलेली आहे, आज त्यांच्यावर ही वेळ आलेली आहे, उद्या तुमच्यावर येणार आहे. म्हणून मी त्यावेळेस असणाऱ्या कर्मचाऱ्याला अनेक वेळा सांगितलं. पण ठीक आहे, आपल्या मागण्या अतिशय रास्त आहेत, कारण महानगरपालिका तशी शासनाच्या सगळ्या ह्याच्यावर चालत असते आणि जर 24% एवढा मोठा जर फरक असेल तर तो मिळाला पाहिजे. आज एकीकडे शासन आपण बघतोय की निवडणुकीपुरतं काही वाटत निघालेलं आहे आणि त्यामुळं ज्यांनी खरं काम केलं या शहराच्या विकासामध्ये तुमचाही मोठा योगदान आहे. मग मी अनेक वेळा परवासुद्धा बोललो, शहराच्या डेव्हलपमेंटशी देणं घेणं नसतं, अशा पद्धतीचं अनेक अनुभव आम्हाला येतात. जानराव साहेब बरोबर आहे ना? आणि त्यामुळं जानराव साहेबालाही माहीत आहे की कधी कर्मचाऱ्याच्या कुठल्याही मागण्या, परिवहन सारखा आपल्याला माहीत आहे की कित्येक वर्ष आपण तो भाग किती अडचणीत असताना सुद्धा ते सांभाळून नेण्याचा प्रयत्न केला. पण करतात काही लोक थोडंसं गडबड आणि भोगावं लागतं सगळ्यांना. तशी पाळी आपल्याला अनेक वेळा पाहायला मिळते. पण महापालिकेचे जर बऱ्याचशा प्रमाणामध्ये उत्पन्न वाढलं आहे, पण जिसकी हात में लाठी उसकी भैंस असं सध्याचा कारभार चालू आहे. आणि सध्या जर प्रशासक असल्यामुळे 2.5 वर्षात आपल्याला माहिती आहे की नेमकं कोण काय करायला लागलं हेच कुणाला माहिती नाही. आणि त्यामुळे जर बॉडी असली असती तर मला वाटतं याचा निर्णय लवकर झाला असता. तर आमची आता आम्ही पक्षाच्या वतीने सुद्धा आम्ही हे करतोय, मोठं एक आंदोलन करायचं चाललंय की पहिल्यांदा महानगरपालिका घ्या, कारण महापालिका असेल तर ऑटोमॅटिक सगळेच मग पेन्शनरचे विषय असू दे किंवा बाकीचे सगळेच विषय असू दे हे सुटू शकतात. पण आज काय झालंय, मनमानी कारभार, नेमकं कोण बघायला पण नाहीये, काय चाललंय, कोण काय करायला लागलंय याचा सुद्धा काही भान नाहीये. आणि बऱ्याच वेळा मी बघतो की महापालिकेत काम केलेले अनुभव अधिकारी पण आता येत नाहीयेत, जे वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये काम केलेले असतात, त्यामुळे महापालिकेचा कामकाजाचा अनुभव पण त्यांना नाही. इथं आल्यानंतरच शिकायचं आणि अशा पद्धतीने चालल्यामुळं ज्या पद्धतीने आपल्याला सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे तसं मिळत नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. पण निश्चित आम्ही हा प्रश्न लावून धरू. आमच्या पक्षाच्या वतीने सुद्धा मी सांगतो, आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत आणि राज्य शासनाकडे सुद्धा वेळ आली तर तिथं आवाज उठवण्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही, एवढं आवर्जून सांगतो आणि तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
त्या सर्वच नेत्यांचं मी मनापासून आभार मानतो, त्यांना नतमस्तक होतो. या लोकांनी संप केला आणि या महानगरपालिकेच्या प्रशासनाला त्यांनी नमवलं. नुसतंच नमवलं नाही तर राज्य शासनाला जे काही जाहीर करल ते तंतोतंत महानगरपालिकेच्या कामगार कर्मचाऱ्याला पण मिळालं पाहिजे, अशा पद्धतीचा करार केला. नाही तर त्या करारावर जनरल बोर्डामध्ये एकमतानं मान्यता घेतली. ती मान्यता घेतल्यानंतर तो ठराव राज्य शासनाकडे मंजूर करून घेतला आणि तेव्हापासून आपल्या कर्मचाऱ्याला राज्य शासन जे जाहीर करेल महागाई भत्ता वगैरे ते जसंच्या तसं आपल्याला लागू होतं. परंतु आपल्या राज्यकर्त्याला अलीकडच्या काळामध्ये कामगारांचं काही देणं असेल ते मागणी केल्याच्या नंतर म्हणतात की पैसाच नाही. आता आयजीच्या जीवावर बायजी चाललंय, लाडकी बहीण झाली यांना, चांगली गोष्ट आहे, बहीण बहीणच असते आणि ती लाडकीच असते. लाज शरम अब्रू काहीतरी आहे का बघा. ज्या लोकांनी आयुष्यभर कष्ट केलेला आहे जातो, पैसाच नाही म्हटला जातो. मला सांगा, इकडं आयजीच्या जीवावर बायजी होऊन 1500 रुपये वाटायला तुमच्या बापाच्या घरचं देत नाही तुम्ही पैसे. आम्ही पण त्यांना देण्याच्या अगोदर हे राज्य शासन चालवण्यासाठी ज्यांनी प्रशासकीय कामामध्ये काम केलंय, मग ते झाडूवालीपासून अधिकाऱ्यापर्यंत सगळ्यांचं योगदान आहे. आणि या लोकांचं का तुम्ही थांबवता? इथंच का तुम्हाला पैसे नाहीत? काय ते कुठंतरी कोल्हापूरमध्ये बापाच्या घरचं द्यायला की हे काय आहे? अरे ज्या गोष्टी करायला पाहिजेत त्या न करता इतके बाजिंदे झाले ते राजकर्ते लोक, काय विचारू नका. आमचा पाचवा वेतन, त्याच्या अगोदर सांगतो, आपण ज्यावेळेस भोळे कमिशन लागू करून घेतला का, भोळे कमिशन लागू करून घेतला आणि भोळे कमिशन लागू करून
आंदोलनामध्ये माझ्याबरोबर सहभाग झालेले युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश डोंगरेजी, दुसरे आमचे सेवा दलचे अध्यक्ष भीमाशंकर टेकाळेजी, तिरुपती पत्तेपंडा, नागनाथजी कदमजी. आपल्या इथं आल्यानंतर आमचे सगळे जुने सहकारी, परवाच 8 दिवसापूर्वी मला जाधव साहेब भेटले होते आणि जाधव साहेबांना मी विचारलं वय किती आहे, जाधव साहेब म्हणाले माझे 86 वय आहे. मेलगे मॅडम, तुमचं पहिल्यांदा आभार मानतो की तुम्ही बोलवल्यामुळे इथं सगळे आमचे जुने सहकारी चव्हाण साहेबापासनं, कोरे साहेबापासनं, अनेक चितारी साहेब असतील, सगळेच नाव घेत नाही, पण ह्या सगळ्यांना मला भेटता आलं आणि जवळजवळ तुमच्यावर मला 20 वर्ष काम करायला मिळालं. काय लोक 8 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्षापर्यंत रिटायर झाले, पण तरी पण आपलं नातं आहे तसंच आहे. काय काळजी करू नका. मी आत्ता आपला सगळ्यांचं मनोगत ऐकलेलं आहे आणि आपल्या हक्काची लढाई आहे. आपण काय बसून खाल्लेले नाही आहे किंवा बसून मागितलेलं नाही आहे. जे आयुष्यभर कष्ट केलं त्या कष्टाची आपण केलेलं कामाची या ठिकाणी तुम्ही पेन्शन धारक आहे, त्याचा फरक असेल, त्याच्या महागाई असेल, त्याचं थकीत वेतन असेल, हे आपण मागतोय. माऊलीजी चव्हाण साहेब 2004-5 माझ्याकडे नगरसचिव होते आणि जे परिवहनचे पेन्शनधारक होते त्यांना पेन्शन मिळत नव्हते. आणि परिवहन एक असं एक नातं आहे की माझे वडील म्हणजे माझे आजोबा, आईचे वडील, अनेक लोकांना माहीत आहे, तर श्रीराम जोगते ह्या त्या पेन्शनधारकाचे अध्यक्ष होते आणि मी साई समेत चेअरमन झालो, सगळ्यांना आनंद झाला. आणि मी चेअरमन झाल्यावर ठरवलं होतो की ह्या लोकांना पेन्शन मिळाली पाहिजे आणि माझ्या काळामध्ये त्या लोकांना मी ठराव केला. ठराव करून बजेटमध्ये रक्कम ठेवली. बजेट रक्कममध्ये ठेवून महापालिकेच्या आयुक्ताकडे बसून त्यांना पेन्शन त्यावेळेस लागू झाला, आतापर्यंत त्यांना पेन्शन मिळते. मला सगळ्यांच्या व्यथा माहीत होत्या. मला त्यांचं सगळं रिटायर झाल्यानंतर मुलं सांभाळत नाहीत, त्यांच्या मागं गोळ्या औषध आहेत, त्यांच्या त्यांच्या सगळ्या सुखदुःख मला माहीत असल्यामुळं मी त्यावर तो ठराव केला आणि त्या रक्कम मी मंजूर केली आणि त्यावर त्यांना पैसे मिळाले. आत्ता मी सगळ्यांच्या भावना ऐकल्या आणि महापालिका आयुक्त काल तुम्हाला सांगितल्यावर गेल्यावर सांगतात की आमच्याकडे पैसे शिल्लक नाहीत. पैसे शिल्लक आहेत, आपण कसं घ्यायचं कसं द्यायचं त्यांना सांगूयात. माऊली, गेले 3 वर्ष झालं 104 नगरसेवक नाही आहेत. तुम्हाला सगळ्याला माहीत आहे, बजेटमध्ये आपण प्रत्येक प्रभागाला 50 लाख रुपये देत होतो. 115 नगरसेवक म्हणलं किती पैसे आले तुम्हीच सांगा. ते किमान 12 कोटी तिथं वाचतात. आमच्या 100
लेकिन आज ये जो हमारे पेंशनर्स बंधु है, आज ये यहाँ पर पूनम गेट के पास साखळी उपोषण पर बैठे हैं, उनकी जो मांगनी है कि उनकी पेंशन चालू किया जाए, 50% महंगाई भत्ता लागू करने का और इधर जो भी मांगनी है उसके लिए बस मैं यही बोलना चाहूँगा कि MIM party आप लोगों के साथ है। आप लोगों को न्याय दिलाने के लिए हमारी पार्टी की तरफ से जो भी उचित कदम उठाना पड़ेगा, हम लोग आपके साथ हैं। और साथ ही साथ मैं थोड़ा हर चीज़ में भगवान से प्रार्थना भी अपनी करना चाहता हूँ कि मैं ये प्रार्थना करता हूँ कि ऊपर वाला हम सबको जल्द से जल्द न्याय दिलाए और आप लोग की जो भी तकलीफ अड़चन है वो दूर हो, मैं इसी दुआ करता हूँ। और आपको ये आश्वस्त करना चाहूँगा कि मैं, मेरी पार्टी हमेशा आप लोग के साथ है। बहुत धन्यवाद।